चूक नसतानाही जे भोगावं लागतं त्याच्यापेक्षा दुसरं विष या जगात नाही. नात्यात विश्वास नावाची गोष्ट पाहिजे, ती दुराव्याला जवळपास भटकू देत नाही. हर्ट जर होत असेल आणि त्रास होत असेल तर हे मान्य करावं लागेल की मन नावाची चिक्कार गोष्ट या जगातच नाही. कारण समजण्यासाठी सगळेच मार्ग बंद असतात. तीन चुका खूप महागात पडतात: प्रेम, काळजी आणि विश्वास. पण यातील एक गोष्ट ही बोलताच येत नाही, मग ते प्रियकर असो वा प्रेयसी किंवा मित्र असो वा मैत्रीण. इंटरफरन्स आणि पझेसिव्ह आपण केव्हा होतो हे आपल्याला कळतच नाही आणि आपण आपली हद्द पार करून बसतो. त्यावर उपाय हा एकच, लवकरात लवकर एक्झिट होणं. आयुष्याचं पान हे नकळतपणे जेव्हा बदलतं तेव्हा नवीन आयुष्याला सुरुवात होते. आयुष्य इतकंही सोपं नसतं की आपण कोण आहोत हेच आपल्याला माहिती नसतं, पण जेव्हा ते कळतं तेव्हा मात्र आयुष्य काय आहे हे उलगडतं. अचानक घडलेल्या गोष्टींना मर्यादा नावाचा पूर्णविराम लागायला नको. नकळत आलेलं डोळ्यातलं पाणी कधीकधी आपल्याला आपलंसं व्यक्ती आहे या जगात असं वाटायला लावतं. मित्र बनून जर प्रेम केलं तर त्याची झळ ही मनाला बसत नसेल कदाचित. अभिनयात आपण भिकारी बनू शकतो आणि पंतप्रधानसुद्धा बनू शकतो, परंतु खऱ्या आयुष्यात आयुष्याचं पान उलटायला आधीच्या वाक्याचा अर्थ उलगडायला हवा. वेदनेत जर आपण आपलं मन स्थिर ठेवलं तर जास्त त्रास होत नाही.